नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता एक महत्त्वाचा विषय, काय विषय झालेला आहे तुम्हाला ते सांगतो. सगळेजण एका गोष्टीला घाबरतात, पालीला. लिझर्ड आपल्या घरात असतात भरपूर, आधीच का मारतात, तिला घाबरतात. परंतु तिचा एक फायदा तुम्हाला सांगू का आता त्या पालीचा? पाल मारू नका कधी, लक्षात ठेवा. असली तर हुसकून द्या बाजूला, ती काही करत नाही, चावत नाही, काय नाही. पालीमुळं आपल्या घरामध्ये विंचू येत नाही आणि ते आपण गोम म्हणतो का, गोम येत नाही. आणि दुसरे जे कीटक असतात का, ते कीटक ती पाल खाण्याचं काम करते. म्हणजे विचार करा, विंचू पाल खाते बरं का, गोमीला पाल खाते. आणि जे कीटक असतात, समजा मच्छर झालं किंवा अदरवाईज कुठलेही प हे जरा, तर ते पाल खाते. तिला हुसकून द्या वाटलं तर. परंतु आता लोक काय म्हणतात का पालीचं विष असतं पालीला वगैरे, तसं काही नसतं. पालीला विष वगैरे काही नसतं. काही ते काय विष म्हणजे अजूनपर्यंत नाही पालीच्या विषाने कोण असं मेलेलं किंवा काही दगाफटका झालेला. परंतु आता ते म्हणतात का उष्ट अन्न ठेवलं म्हणजे उघडं अन्न ठेवलं का पाल जातीन मग माणूस मरतो, तो प्रकार नाही, तो अत्यंत खोटा प्रकार आहे. ते जे अन्न उ उघडं ठेवतो ना, ते काय होतं, ते डिकम्पोज व्हायला तयार होतं. म्हणजे थोडक्यात आ आपण आमनं म्हणतो तो प्रकार होतो, त्याची विषबाधा होती माणसांना. लोकं काय करतात, तो गैरसमज होतो का पालीमुळं हे मिळालं, परंतु पाल मारण्याचं टाळा, तिला लांब हुसकून द्या. आपल्या घराच्या आजूभोवती येणारे जे कीटक असतात, विंचू असतात, गोम असतात, आता ते धोकादायक आहेत विंचू आणि गोम, आपल्या कानात जातात, चावतात, म्हणून ती पाल खाते विंचू आणि ते तिचा भक्ष्यच आहे, म्हणून तिला मारू नका. सर्वांना विनंती. आत्ता हा काय सांगतोय काय नाही तुमच्या डोक्याला प्रश्न पडला असेल, तुमच्या बुद्धीला पटलं तर घ्या, नाही तर नेहमीप्रमाणे इकडून ऐका, इकडून सोडून द्या. सर्वांना धन्यवाद.